नमस्कार मित्रांनो, मी विपुल विलास प्रभू तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा आपल्या Kokan vista या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी आता आहे मुंबई सेंट्रलच्या एस टी डेपोमध्ये. आता एस टी डेपोमध्ये कि किती येते आता तुमका आता का कळालंच असत. मी आता गावाक चाललो आहे. तर ह्या टायमाक मी ऑनलाईन तिकीट बुक केल्यामुळे त्याच्यावरती लिहिलेलं की साडेपाच वाजता गाडी आहे ना सुटणार, पण हय येऊन विचारलं तर ते म्हणाले की सहा वाजता सुटणार आणि पहिलं पण टायमिंग सहा वाजताच होतो. हे बघा गाडी आता हय फलाटावरती लागलेली आहे. तर त्याच्यानंतर आता बरेच तुम्ही मी आता आहे ना स्क्रीनवरती एक व्हिडिओ दाखवते, तर ते काका ड्रायव्हर आहेत. मी हय एक गावात गेलेलो तेव्हा ते काका ड्रायव्हर होते विजयदुर्गावरती. तर मी आता त्यांना सांगितलं की मी तुला तेव्हा तुमचा व्हिडिओ बनवून पाठवलेलो म्हणून. तर ते आधी थोडे शॉकच झाले की कसलो व्हिडिओ बनवून पाठवले, पण जेव्हा त्यांना यूट्यूबवरती दाखवले ना तर त्यांच्या चेहऱ्यावरती एवढा स्मितहास्य होता ना की विचारू नकाच. तर एवढा भारी स्मितहास्य होता त्यांचा. माका शूट नाही करता येईल कारण की मी माझ्या मोबाईलने शूट करतोय, त्यामुळे माझ्याकडे अजून बरोबर कोण नव्हता, त्यामुळे शूट नाही करता येईल. पण काका एकदम खुश झाल्या व्हिडिओ दाखवले तेव्हा. आणि आता नमस्कार मित्रांनो, मी विपुल विलास प्रभू तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या Kokan vista या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी आता आहे माझ्या गावी देवगडमध्ये. तुम्ही मागे बघशाल तर आंब्याची झाडं आणि आता आंबे जवळजवळ संपलेले आहेत, कारण की मी मे महिन्याच्या एंडिंग का हे गावात गेलो आहे त्यामुळे, आणि पाऊस पण पडलो त्याच्यामुळे तर माहितीच आहे तुमका नुकसान होत. आता आता वाजले दुपारचे दीड वाजलो दुपारचो, आणि तुमका माहिती आहे हे गावची लोका मुंबईच्या लोकांका काय सुखान झोपूक देत नाही. तर तसंच काय झाला, आता दुपारच्या दीड वाजता आम्ही राजापूरमध्ये चाललो माझ्या मामाच्या घरी. तर तुमका वाटत असेल की मी हय फिरोक चाललोय मामाच्या घरी, तर असं काय नाही या, तर कामानिमित्त चाललो. काय काम आता मी तुमका तिकडे गेल्यावरच सांगतोय. हय ब तर आपण मनोहर शेठच्या टेम्पोन जातो तिकडे. तर चला राजापूरमध्ये माझ्या मामाच्या घरी. पिशव्या सांगितल्यात नाही तर कुठं आणणार? समोर मनोहर शेठचा टेम्पो हा, ह्या टेम्पोन आपण जाणार आहोत. पप्पांनी मगाशी मला पिशव्या आणायला सांगितलं नाही, तर आता म्हणाले की जा वरती परत आणि पिशव्या घेऊन ये. हे बघा म्हातारी पिशव्या घेऊन येता एवढी. तू कशा घेऊन येईल? हे एवढे असतात की अजून होत? हां खय होत? हे बघा गावची लोक अशी कामाक लावतात. पहिलोच दिवस हा गावाक येवचो आणि कामाक लावला आणि ह्या. जा आता तू येत असं चल.
गाडीवर नेत नाही रे, पण येते पण खाना तोडलं त्यांचं बॉल.
इथे काही गडी येणार आहेत. गडी म्हणजे आपण कामासाठी काही माणसं घेऊन जाणार आहोत. आता आपण आहोत मुंबई गोवा हायवे मार्गा का. हय आपण पेट्रोल भर डिझेल भरला हो गाडीमध्ये आणि आता आप ह्या मुंबई गोवा हायवेन पुढे जाणार राजापूरच्या दिशेने. राजापूर तालुक्यातील वालिया गावात जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक म्हणजे कोंडिया मार्गे वालिया जाऊ रस्तो आणि दुसरा म्हणजे शेजवली मार्गे वालिया जाऊ रस्तो. आता आपण जाताना आता शेजवली मार्ग हय मुंबई गोवा हायवेन लेफ्ट साईड का एक शेजवली म्हणून गाव हा, तर त्या रोडने आपण आता वालियात चाललो.
शेजवलीत खाली घातला.
हय ना जवळजवळ पंधरा वीस मिनिटाचा रस्तो वालिया जाऊसाठी. आता आपण पोचला वालियामध्ये. ही जी तुमका वाडी दिसता ही वालियातली वाडी आहे, पूर्व वाडी. हयच माझ्या मामाचं घर आहे या वाडीत. तर आधी आपण ज्या कामासाठी गेलो तिकडे आधी जाणार आणि नंतर मग मामाच्या घरी जाऊ. तिकडे दिसा ना, तिकडनं असे चालत येऊ आम्ही मधना वाटेत पहिल्यांदा. आम्ही हय लाव कणबांसाठी लेंडी घालूसाठी. लेंडी ही कणबांसाठी चांगली उत्तम असता लेंडी खत, म्हणून आम्ही हय लेंडी नेऊ गेलाव. तुम्ही हय बघशाल ना तर हय खाली थोडा उतरू जा, पण हय वरच्या साईड का सगळीकडे जांबी लावलेली होत. हय कणबा तुमका राजापूरमध्ये कणबा कमी दिसतील आणि जांबी जास्त दिसतात.
आपण इथं आलोय लेंडी नेण्यासाठी.
जांबी म्हणजे काजू,
जी कलमांना घालायची ते त्या.
आम्ही त्यांका जांबी म्हणतो मालवणी भाषेत. आणि हय एक माका अजून एक गोष्ट आवडली म्हणजे ती आता खंय बघूक मिळत ना, आता सगळीकडे पत्रे इले, पण हय गवताचो मांडव घातलेलो हा, ता एक विशेष होता हय.
इथे मस्त वासरू आहे, नुकतंच जन्मलं वाटतं. आणि इथे छोट्या छोट्या बकरे आहेत. हम्म, हम्म, हम्म. अरे हात चावू नका, हात चावू नका, हात नका जाऊ, हात नको जाऊ, हात नको जाऊ, हात चावतोस, हात चावतोस तू पण हस. हम्म.
म्हाका पाळीव प्राण्यांची लय हौस हा, पण मुंबई काय पा पाळीव प्राणी सांभाळू शकत नाही. हय सांभाळूचे तर हय मी नसतंय,
बघ इथे छोट्या छोट्या बकऱ्या आहेत बघा. हम्म.
पण माका लय हौस हा पाळीव प्राण्यांची.
इकडलं मी काहीतरी खायला आणलंय तर त्यामुळे माझा हात खातायत. हम्म.
हे बघा, आम्ही ज्या कामासाठी गेला होता लेंडी, ती आता लेंडी उपसताव. ही जवळजवळ वर्षभराची लेंडी हा, तर जितकी <clears throat> वय तेवढी आम्ही सगळी घेऊन जाणार. लेंडी उपसतात आणि गोंत्यात भरतात.
गरमी एवढी आहे ना, लेंडी भरून भरून दमलो. हे बघा पूर्ण अंग ओलं झालंय, जाम गरम होत आहे. आणि आत्ता वाजले संध्याकाळचे सहा सहा वाजले. आता ही लेंडी भरून परत आम्हाला देवगडला जायचंय. जाम गरम होत आहे यार, अजून झाली नाही आहे पूर्ण भरून. तर मी आता मम्मीला बोलवायला चाललो आहे माझ्या मामाच्या घरी. इकडे ब बरीच बरीच वर्ष आलो नाही ना, तर त्यामुळे रस्ते माहिती नाही आहे तिकडचे. तरी पण काहीतरी आर एन डी करून जातो. चला, मम्मी मामाच्या घरी नाही आहे, तर ती कदाचित नदीवरती गेली आहे, तिथे आपण चाललो आहे. इथं आम्ही लहान असताना ना पोहायला वगैरे यायचो किंवा मासे पकडायला नदीवरती. पावसात हे पूर्ण भरून वाहतं आणि जर ओव्हरफ्लो झालं तर मग घरापर्यंत पाणी येतं. आता वाजले संध्याकाळचे सात वाजून सहा मिनटं झाली आहेत आणि आमची लेंडी ब लेंडी भरून झाली आता, तर वरती घेऊन चाललो आहे, कारण काय घर खाली आहे आणि रस्ता वरच्या साईडला आहे, तर ती आता वरच्या साईडला घेऊन चाललो आहे. हे बघा जाम दमलंय यार, मरणाचं काम करूक लावलं नाही. म्हणाले आंबे खाऊ हवे असतील तर करूचाच लागल, त्यामुळे काय सांगणार आता.
आता वाजल्यात रात्रीचे साडेआठ आणि पुन्हा एकदा आपण वालियात ना मुंबई गोवा हायवे मार्गेन आपण आपल्या गावी देवगडात जाणार आहोत. तर चला तर मग यो व्हिडिओ हेच संपवतोय. धन्यवाद.